हॅलो, आज आपण टाईप्स ऑफ Triangles बघणार आहोत. पहिला आहे बेस ऑन साईड्स, म्हणजेच बाजूंवरून पडणारे त्रिकोण. आता फर्स्ट आहे स्केलिन ट्रायंगल, म्हणजेच विषमभुज त्रिकोण. तिन्ही बाजू असमान असतात, म्हणजे ज्याच्या तिन्ही बाजू ह्या वेगवेगळ्या असतात. आता आयसोस्केलस ट्रायंगल म्हणजे समद्विभुज त्रिकोण, ज्याच्यात दोन बाजू समान असतात. म्हणजे ह्या दोन्ही बाजू 2-2 सेंटीमीटरच्या असतील तर ही बाजू वेगळी असणार, दोन बाजू समान. आता इक्विलेटरल ट्रायंगल म्हणजे समभुज त्रिकोण, ज्याच्या तिन्ही बाजू समान असतात, म्हणजे ह्या तिन्ही बाजू समान असल्या पाहिजेत, म्हणजे 2-2 सेंटीमीटरचे असतील तर तिन्ही ह्या 2 सेंटीमीटरच्या असणार. आता बेस ऑन अँगल्स म्हणजेच कोनांवरून पडणारे त्रिकोण. आता ॲक्यूट ट्रायंगल म्हणजेच लघुकोन त्रिकोण, ज्याचं माप 90पेक्षा कमी आहे, म्हणजे ह्या तिन्ही कोनांची मापं ही 90पेक्षा कमी असतात. आता आहे राईट अँगल ट्रायंगल, काटकोन त्रिकोण, ज्याचं माप 90 अंशाचे असते, म्हणजेच हा जो त्रिकोण आहे हा 90 अंशाचा असतो आणि ही बाकीचे 90पेक्षा कमी असतात. आता ऑब्ट्यूज अँगल ट्रायंगल म्हणजेच विशालकोन त्रिकोण, ज्याचं 90पेक्षा मोठा व 180पेक्षा लहान, म्हणजेच हे जे माप आहे ते 90 अंशापेक्षा मोठं आहे. अशा प्रकारे आज आपण टाईप्स ऑफ ट्रायंगल बघितलेले आहेत. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू.